नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 22 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे परभणी, आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आलेली आहे 499 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती काटोल, आवक आलेली आहे 650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6670, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7371 रुपये. पुढील बाजार समिती आहे धर्माबाद, आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आलेली आहे 3769 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7700 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली आहे 266 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950, सर्वसाधारण दर मिळाला 7173 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7396 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.